एक महत्त्वाची बातमी हाती येते. जुन्नर तालुक्यातील येडगाव येथील धनगरवाड्यावर मंगळवारी रात्रीच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये कल्याणी सुखदेव झिटे या पाच महिन्याच्या चिमुरडीला आपला जीव गमवावा लागला. या घटनेनंतर येडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी हजरही झाले. यावेळेस ग्रामस्थ आणि वनविभाग अधिकारी यांच्यात काहीशी शाब्दिक चकमक उडाली. या घटनेचा पंचनामा करण्यासाठी जुन्नर वनविभाग अधिकारी जयराम गोंडा, विभागीय अधिकारी येले आणि कर्मचारी उपस्थित होते. सदर घटनेचा पंचनामा करून मृत चिमुरडीच्या नातेवाईकांना तत्काळ तीन लाख रुपये तर सदर घटनेची कारवाई झाल्यानंतर बारा लाख रुपये देण्याचं आश्वासन यावेळेस अधिकारी गोंडा यांनी दिले आहे. केडगावचे सरपंच आणि ग्रामस्थ यांनी यावेळेस अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळेच ही घटना घडल्याचं सांगितलंय. यावेळेस पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी हजर होते.
येळे साहेब, हे आमचं ग्रामपंचायतचं पत्र आहे सर. तीन महिन्यापासून आमच्या क्षेत्रातले, आमच्या गावातले लोक तुम्हाला फोन करतात. फोन करून तुम्हाला सांगण्यात येत आहे की बाबा आमच्या एका ठिकाणी शेळी शेळीची हत्या केली बिबट्याने, शेळीने मारलं, काही ठिकाणी बकरू मारली, काही धनगरांच्या वस्तीवरती हल्ले झाले. बर, मग त्याच्यानंतर तुम्हाला जर तीन महिने आम्ही पत्र देतोय आणि पिंजरा लावायला सांगतोय, तर तुम तुम्ही पिंजरे का नाही लावले बाबा?
एक आहे ना, इथंच आहे, जवळच आहे.
कुठं इथं कुठं इथं कुठं हा,
त्याचं लोकेशन पण सांगतो तुम्हाला. ते पण सांगतो
नाही, तो पिंजरा तिथं लावा ना सांगता साहेब. आम्ही पिंजरा आमची इकडं मागणी.
पिंपळवंडीला पण एक लावलेला आहे. अहो कसं असतं माहिती का, आता गावाच्या ह्याच्यानुसार अवलंबून राहत. आता पिंपळवंडीला लावलेला आहे, इथे एक आहे.
मला एक सांगा, पिंजरा वाघ इकडं पिंजरा तिकडं काय कामाचा?
तसं नाही साहेब, कसं होतं माहिती का,
आपण जिथं आमची मागणी पिंजरा लावा, जिथं मागणी तिथं पिंजरा लावला पाहिजे ना.
जिथून येतं ना तिथं आहे. आता वडगावचे तुमच्या पिंपळवंडी
येले साहेब, तुम्ही टाळाटाळ करता हे स्पष्ट दिसतंय तुमच्या वागण्यानुसार. ना एक लक्षात घ्या सर, सर एक मिनट, मेरी मेरी बात सुनो. हम सुबह से इनको फोन कर रहे हैं, इनका नंबर नहीं है, नंबर चालू नहीं है, नंबर स्विच ऑफ आ रहा है.
कौन सा नंबर है दिखाई?
हा, दहा एकोणनव्वद नंबर आहे तुमच्याकडे आमचा.
हे पहा, सकाळपासूनचा फोन सांगतो तुम्हाला. सकाळी आल्यापासून आहे. सकाळी इथं विचारा, इथं विचारा मी किती वाजता आलेलो आहे. सकाळी स्पॉटला साडेपाचला होतो मी.
साहेब, आम्ही फोन केले ते बघा इथं. मामा, तुम्ही किती वेळा फोन केले? इथं सरपंचांनी फोन केले, त्याच्यानंतर तुम्ही तुमची तुम्ही तुमचे नंबर बंद आहेत.
मी तेच सांगतो तुम्हाला साहेब, नंबर बंद नाही, त्यांना तेच सांगतो मी.
स्विच ऑफ येतोय तुमचा नंबर आम्हाला.
साडे- साडेपाच वाजल्यापासून इथे आम्ही. हे पहा.
हो, साडेपाच वाजल्यापासून मी इथं होतो. साडेसहा सात वाजता कुठं तुम्ही होते इथं?
स्टाफ आमचा आलेला आहे. सकाळी होतो का? मी आलो त्यावेळेस कोण होतं इथं?
नहीं नहीं, कोऑपरेशन है सर, मेरे ऐसी, ऐसी कोई बात नहीं है, लेकिन इन लोगों ने, इन आपके फॉरेस्ट के अधिकारियों ने जो अ, म्हणजे जे टाळाटाळ झाली त्यामुळे त्या मुलीचा बळी गेलेला आहे. जर व्यवस्थित पिंजरे लावले असते, आप एक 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 गोष्ट समजून घ्या ना येळे साहेब, इथं इथं बकरे आहेत.
काळजी घ्यायला पाहिजे.
आपण जर व्यवस्थित जर पिंजरा लावला असता आणि त्या बकऱ्या ब- श- पिंजऱ्यामध्ये जर बकरी ठेवली असती तर तो बिबट्या तिथं अडकला असता. तर त्या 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 पोरीचा बळी गेला नसता ना आज.
इथला- पिंजरा कुठे
नाही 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 सर, नाही.
तुम्हाला लोकेशन सांगतो मी.
आणि वन विभाग यांना एकत्रित जर आपण काही कोऑर्डिनेट केलं तर चांगल्या पद्धतीने रात्रीचं काम करता येईल. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता आमचे ग्राम सुरक्षा दलाचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्या ग्रुपमध्ये आम्ही वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यांना ॲड करतो. मग जे आमचं अतिशय चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशन राहील. मग मी कालच आर एफ ओ शिंदे साहेबांशी काल आमची भेट झाली, या विषयावर चर्चा झाली की आपण कोऑर्डिनेशन करून पेट्रोलिंग केलं पाहिजे. मी कालचीच गोष्ट आहे आणि आज दुर्दैवाने अशी घटना घडलेली आहे. त्यामुळे मी नक्कीच साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांच्या याच्यानुसार सूचनेनुसार आम्ही काम करतो.
सर, तुम्ही बरेच दिवस आता ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहात, तुम्हाला भौगोलिक परिस्थितीची बऱ्या चांगल्यापैकी इथली माहिती आहे. तुम्ही इथल्या स्थानिकांना काय मेसेज द्याल की जेणेकरून आपण या लेपर्डच्या हल्ल्यापासून वाचू शकू?
तसंच स्था स्थानिकांशी आम्ही चर्चा जेव्हा करतो, स्पेशली बिबट्या संदर्भात, तर स्वतः लोक काळजी घेतात. पण आता ही बाहेरची लोक आहेत, कालची जी घटना घडली बाहेरची लोक आहेत आणि त्यांची थोडी निष्काळजीपणा आहे, त्यामुळे आपण बाहेरच्या लोकांना ग्रामस्थांनी, पोलिसांनी किंवा वन विभागाच्या लोकांनी मार्गदर्शन करायला पाहिजे, कशा पद्धतीने राहिलं पाहिजे. ॲक्च्युली इथल्या इथल्या लोकांना माहितीच आहे कसं राहायचं, शक्यतो बाहेर कोण पडतच नाही. म्हणजे आठ नऊ नंतर बाहेर शक्यतो आपल्या इकडे कोण पडत नाही, ही बाहेरच्या लोकांचा प्रॉब्लेम
आहे. पण ते माहिती ना कसं राहायचं ते, पण आता ह्या अशा वेळेस काय
घटना टळली पण असते.
हा बरोबर.
असं आमचे सर्रास लोक आमच्या उघड्यावरच आहेत ना.
आता हा प्रसंग आहे, त्यासाठी आपण ते प्रयत्न करावा लागेल. आता
इथून पुढे काळजी घेतली पाहिजे.
इथून काळजी घ्या तुम्ही संरक्षणाची.
एक साधा सोपा विषय तुम्हाला सांगतो. शेळ्या मेंढ्या हा विषय, त्याचं किती नुकसान भरपाई होते, नुकसान भरपाई गंभीर आहे, शासन देईल, पण
नुकसान होऊ द्या, बरोबर, माणसाचं काय करणार तुम्ही?
ही फार दुर्दैवी घटना आहे.
बरोबर बरोबर,
एकदम दुर्दैवी घटना आहे. त्याच्यामध्ये स्वतःची काळजी स्वतः घेणं शंभर टक्के गरजेचं आहे. आपण जाताना रस्त्याने वाहन चालवताना आपण फास्ट चालवतो का, ओव्हरटेक करताना काळजी घेतो का नाही, तशी सर्वांनी आपापली काळजी घेणं गरजेचं आहे. आपली काळजी स्वतःची घ्या, जनावरांचं काही उद्या शासन त्याची नुकसान भरपाई बिलकुल देत आहे, त्याला प्रॉब्लेम नाही.
आदमी का तो
पैशाने मोजू शकत नाही ना,
ही पैशाने मोजू शकत
नाही, नाही पैशाने मोजू शकत.
आता आता साहेबांनी तुम्हाला जी सूचना दिली, आता जी दोन मिनिटं सर, आता जी साहेबांनी तुम्हाला सूचना दिली, इथून पुढे त्याचं पालन होईल का?
करावंच लागेल.
आता तुम्ही इथून पुढे कशा पद्धतीने तुमचं नियोजन राहील?
नाही, असंच तंबू करू, याच्या पलीकडे तर काय जास्त तर नाही पॅक करू शकत काय.
नाही नाही, एक तंबू करा, दुसरी शेकोटी चालू ठेवा जवळपास, जिथं झोपताना ते शेकोटी चालू ठेवा, शेकोटी जवळ ती येत नाही. संध्याकाळी थोडीशी आग चालू ठेवा. हे सुरक्षा शेवटी आपली सुरक्षा आपणच घ्यायची. आपण उघड्यावर जर झोपतोय तर आपली काळजी आपण घ्या. या ही घटना शंभर टक्के दुर्दैवी आहे. आम्ही अगदी त्यांचं सांत्वन करतो. घटना एकदम जे खराबच आहे, चांगली आम्ही अजिबात म्हणणार नाही. आमच्या लोक
चार साल की लड़की है वो उसका चार महीने की लड़की है, वो उसमें डेथ हो गई उसका.
चार महीने
ये जो यहाँ के जो लोग हैं वो बता रहे हैं कि हम लोग बहुत दिन से उनको फॉलोअप कर रहे हैं, लेकिन आपके जो अधिकारी लोग हैं उसके ऊपर कुछ एक्शन नहीं ले रहे. अभी आप इसके ऊपर क्या बताओ?
नहीं, हम लोग इंटेंसिफाई करेंगे. क्योंकि लेपर्ड का क्या है तो आपको जानते हैं, मेरा से तो मैं अभी आ गया, आपको इधर ही रहने वाले हैं, सब कुछ जानते हैं, मेरा से ज़्यादा आपको जानते हैं. सो आपका है ना, मैं तो सजेशन है, हम लोग तो पेट्रोलिंग इंटेंसिफाई करवाएंगे. कोई तो कोई तो ऐसा ऐसी घटना हो गया तो इमीडिएटली हमको तुरंत आपको बता दीजिए, मेरा नंबर भी ले लीजिए, सभी उनका नहीं लग रहा तो हमारा तो मुझे भी तो कॉल करवा दीजिए. सो कहाँ कहाँ वो होता है तो आपका प्रेजेंस है तो हम हमारा लोग रहेगा उधर, मदद दे दीजिए, नहीं तो ऐसा इंसिडेंट नहीं हो सकता है. वही तो.
और दूसरी एक बात सर ऐसी है कि अभी यहाँ पे एक चार महीने की लड़की है, उसका डेथ हो गया करके इतनी भीड़ जमा हुई है, लेकिन डेली ये जुन्नर के पूरे तालुका में हर कोई जगह पे कहाँ पे बकरी का ये होता है, कहाँ पे गाय का होता है, आपके जो अधिकारी है वो वहाँ पे पहुँचते नहीं. मतलब मैं अभी कल परसों से मैं यही कवरेज कर रहा हूँ, परसों से मैंने खुद तीन चार बार वहाँ जहाँ जहाँ पे मैं गया वहाँ के अधिकारी लोगों को कॉल किया, लेकिन वो आए नहीं. अभी कालवाड़ी में परसों चार बकरी टाइगर ने फस्त कर ली, तो उसके बाद वहाँ पे पिंजरा नहीं लगाया था. फिर बाद में मैंने उनको कॉल किया, बार बार हम लोगों ने फॉलोअप लिया, फिर पिंजरा लगाया. कल रात को वापस वो पिंजरा उठा के लेके गए और पिंपलवंडी एरिया में लगा दिया. तो वो लोग वहाँ पे आते ही नहीं, जब पिंजरा लगाने के लिए आते तब वहाँ पे आते. जिसका जिसके वहाँ पे जो इंसिडेंट हुआ है उसको कम से कम मिलना तो चाहिए, आते ही नहीं है. देखेंगे, करेंगे, पिंजरा लगाएंगे, ये जवाब सर अच्छा नहीं है. तो इसके ऊपर आप कुछ एक्शन लेंगे उनके ऊपर?
नहीं, ऑब्वियसली हमारा को तो आपका कुछ कॉल आया तो उधर आ जाएगा. प्रॉब्लम है तो आपको लेपर्ड जानते हैं ना, आज इधर रहते हैं, कहीं पे भी उधर जाते हैं, इधर जाते हैं. आप एक आपको कॉल करते इधर का, दूसरा लगा तो गाँव को उधर का कॉल करते हैं, कहाँ कहाँ मूवमेंट तो चेक करके हम लोग तो उसको कार्रवाई करना करना पड़ता है. तो वो बहुत मुश्किल का काम है. तो एक्चुअली पूरा गन्ने का खेती है ना, इसलिए तो ये तो वो बहुत टाइम लगता है. तो इसलिए
सर बात बात लेपर्ड का नहीं है, बात अधिकारी लोगों का है. वो लोग पहुंचते नहीं, लेपर्ड तो उसका काम कर रहा है, लेकिन अधिकारी लोग उनका काम नहीं कर रहे.
नहीं कहा वो उसके लिए तो लेपर्ड हमारा हमारा अधिकारी लोगों के लिए तो डेफिनेटली तो मैं बताता हूँ, मैं तो हमारे कंप्लीट इंस्ट्रक्शन है, कोई तो कॉल आ गया तो इमीडिएटली ऑन स्पॉट उधर जाना है.
अधिकारी लोगों के लिए आपके आप क्या सजेशन करोगे?
कोई तो आपका है ना हमारा तो कोई तो कुछ कुछ कॉल आ गया था उधर का स्टाफ तो उधर तुरंत उधर का पहुंचना है. क्या है आपके साथ तो बात करके क्या घटना है कहाँ है, तो वो इंस्ट्रक्शन मैं बिल्कुल दे रहा
अभी ये जो इंसिडेंट हुआ है इसके ऊपर अपन क्या एक्शन लेंगे?
सर क्या अचानक से I am very sorry for it, हमारा तो हमको भी बुरा लगता है ना, कोई तो बच्चे ऐसा हो गया तो, तो हमको नींद भी नहीं आ रहा.
अच्छा.
हाँ, ऐसा होता है. बट इसके लिए तो एनीवे से सरकार में तो क्या क्या कंपनसेशन है तो इमीडिएटली हम तो, तो, तो प्रोसेस करवा देंगे. इमीडिएटली पार्ट वाइज हम लोग तो तीन लाख अभी दे रहे हैं एंड बाकी का ट्वेल्व लैक्स रहते हैं ना, वो उसको फिक्स्ड डिपॉजिट में उनको दे देंगे.
अभी
उनका फैमिली के साथ मैं बात किया, उधर भी गया तो उनका पिता है ना ये पिताजी का
हाँ, लड़की का पिताजी।
तो हॉस्पिटल में गया था, उनसे बात करके तो मैं सब कुछ समझा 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 दिया। ये घटना मैंने को तो ये है ना, भगवान का ये है।
ठीक है ठीक है,
भगवान का। अभी का बता दीजिए, अभी का इतना गन्ने का खेत है, कहाँ कहाँ तो हम लोग को मुश्किल है रहता है ना। हम लोग भी गए तो आपके जैसे तो आदमी है, बट आपको कोशिश हम लोग पूरा कोशिश करवा देंगे।
नहीं,
आपको क्या मदद चाहिए तो वो करवा देंगे। एंड मोर ओवर मेरा को भी एक है तो ये का सब पूरा सरपंच लोग का तो एक मीटिंग लगाना है, आपको क्या क्या है तो बता, मैं पॉइंट्स लेता हूँ कैसा कैसा है। एट the same time तो क्या है तो आपको भी बता दीजिए क्या क्या करना है। हमारा साइंटिफिक का, का टीम रहते हैं ना, वेटरनरी डॉक्टर्स रहते हैं, वही तो, तो उनको भी लेके आता हूँ। Then क्या से वो पॉइंट्स के लिए तो हम लोग तो उधर ही करवा देंगे। कुछ ऐसा हो गया तो इमीडिएटली कॉल करवा दीजिए, हमारा लोग उधर पहुँच जाएगा।
सर जी, यहाँ पे पुलिस डिपार्टमेंट भी काम, काम करता है, ट्वेंटी फोर आवर्स ये लोग पेट्रोलिंग करते हैं। सर भी अभी यहाँ पे खड़े हैं, ट्वेंटी फोर आवर्स ये लोग पेट्रोलिंग करते हैं। बहुत अच्छी तरह से पुलिस डिपार्टमेंट यहाँ पे काम कर रहा है।
मदद हमको भी
इतना अच्छी तरह से फॉरेस्ट डिपार्टमेंट कब से काम करेगा? और आज ये जो अधिकारियों के मतलब गलती से, उनके ही गलती से हुआ है कि उन्होंने वो किया नहीं, उसके ऊपर आप क्या एक्शन लोगे? और पुलिस डिपार्टमेंट के जैसा क्लीन काम कब से फॉरेस्ट डिपार्टमेंट का चालू हो जाएगा?
तो आप तो जानते हैं, मेरा से जानते हैं, अगर ज़्यादा जानते हैं। अभी इधर का घटना हो गया, ऐसा ऐसा बहुत सारा कॉल आते रहते हैं, मूवमेंट्स बहुत सारा रहते हैं। मैं एक बता रहा हूँ, कुछ ऐसा हो गया तो आप बता दीजिए, मैं इमीडिएटली हमको है ना उधर का स्टाफ पहुँचा देगा। हम लोग तो पेट्रोलिंग ज़्यादा इंटेंसिफाई करवा देंगे, उसके साथ तो थोड़ा क्या क्या प्रिकॉशन लेना है तो ऐसा का तो हमारा इम्पोर्टेंट रहते हैं। ऐसा अभी तो रहते हैं ना, छोटा छोटा बच्चे का क्या क्या रहते हैं ना, वो कंप्लीट लिस्ट हम लोग को आपको है ना हर गांव के लिए तो डिस्ट्रीब्यूट करवा देंगे। आपके साथ मीटिंग करेंगे, आप कुछ दिक्कत है तो मुझे कॉल करवा दीजिए ना डायरेक्ट।
अच्छा ठीक है,
ठीक है, कॉल करवा दीजिए, ऐसा ऐसा है सर, ऐसा ऐसा है इंसिडेंट है, कहा आपका आदमी का भेज दिखा, इमीडिएटली हमारा लोग ठीक है। एक दो का तो तो थोड़ा लेट हो जाएगा, बट आपके साथ कांटेक्ट में रहे तो, तो हमको भी अच्छा रहते हैं ना। हाँ, और तो इसका तो और वॉलंटियर ग्रुप का हमको इम्पोर्टेंट रहते हैं, मतलब तो हर का जगह के हर लोग का पहुँच नहीं पहुँच सकते। आपको जैसा वॉलंटियर अभी बता रहे हैं ना सोल्यूशन ऐसे ऐसे कर सकते हैं, वो इम्पोर्टेंट है हमको। आप लोगों के बहुत सारा हमको फोर्स है। ठीक है, एनीवे thank you. अभी के तो वो तो हमको तो बाकी का काम करने के लिए दे दीजिए। ये टीम आ गया तो थोड़ा स्पॉट
लेकिन एक सर ये जो है अपने यहाँ जो जुन्नर में जो बिबट्या निवारण केंद्र जो है, तो इधर जो पानी है, बागायत क्षेत्र है, गन्ने का खेती बहुत है, इसलिए ये दूसरे जगह पे ट्रांसफर करता है तो इधर ज्यादा प्रॉब्लम नहीं आएगा।
नहीं नहीं, वो प्रॉब्लम क्या रहता है ना, मैं एक चीज जी, मैं तो मेरे को साइंटिफिक अभी जो लेपर्ड का क्या रहता है ना, अभी से इधर से उठा दूसरे जगह के उठा गया था, दूसरा का लेपर्ड इधर आ जाएगा।
नहीं नहीं क्या होता है सर?
ये तो हमेशा रहता है, हमेशा ये यही है। तो बहुत इसका सोल्यूशन भी तो, तो हमको ना हमेशा तो ये रहते हैं। सो वो उसका हैबिटेट भी है उसका है ना, ये रहते हैं। अभी का इधर का कहीं पे भी जगह तो दूसरे जगह पर छोड़ दिया, उधर को भी तकलीफ देगा, दूसरा आता है ना इधर के भी इधर फिर से दे तकलीफ दे देगा। बट हमारा क्या रहता है ना, उसको कहीं पे भी रहते हैं, डॉक्टर लोग रहते हैं, साइंटिफिक लोग रहते हैं, उनको कांटेक्ट करके क्या क्या है तो उसको करके उनका सजेशन लेके तो हम लोग तो अभी हमारा एग्जिस्टिंग है ना ये सेमा मानिक डोआ में किया ना, उसको एक्सटेंड कर रहा है हम लोग, तो फैसिलिटी एक्सटेंड कर रहा है। ऐसा ऐसा ये रहता तो उनको उधर शिफ्ट करवा देंगे।
मैं आपको एक विनती कर रहा हूँ, जैसा पुलिस डिपार्टमेंट पेट्रोलिंग करता है वो हिसाब से
हाँ हाँ,
हंड्रेड परसेंट वो
मैं आपका सुन लिया, आपका जो अधिकारी वर्ग जो होगा वो लोगों को आप सदस्य दे दो कि जैसा पुलिस डिपार्टमेंट पेट्रोलिंग करता है वैसा ये लोग ने भी पेट्रोलिंग करना मांगता है, यही हमारा आपके पास विनंती है।
सर के कुछ कांस्टेबल है जिन्होंने भी रात के टाइम पेट्रोलिंग करते वक्त टाइगर को देखा है, सर के पुलिस स्टेशन के।
जी जी, बहुत सारा इधर का है ना घूमते रहते हैं तो बहुत सारे।
मला हे कळत नाही साहेब, पोलीस
त्यांची थोडीशी घेण्याकरता।
और एक और एक छोटा सा सवाल ऐसा है, एम एस ई बी के जो स्ट्रीट लाइट है उनके बहुत से स्ट्रीट लाइट बंद है, आप थोड़ा सा उनके साथ कोऑर्डिनेट करके अगर वो भी कर लेंगे तो और अच्छा
चलेगा। चलेगा उसको तो, तो मैं तुरंत मेरा मेरा तरफ से तो लेटर लिखता हूँ।
नहीं नहीं, एक एक बघा, एक स्ट्रीट लाईटचा विषय आहे तो करता येईल. दुसरा मुद्दा असा आहे की थ्री फेज लाईट
ऑलरेडी दिया था उन्होंने, बता रहे हैं हमारा तरफ से भी मैं, मैं तो एक letter
three three phase three phase light संध्याकाळी देऊ नका, सिंगल फेज संध्याकाळी ठेवा, कुणी पाणी पाजायला जाणार नाही. याच्याकरता तीन वर्षे गेली पत्रव्यवहार अव्याहत चालू आहे, आज सुद्धा चालू आहे तो पत्रव्यवहार, पण आता वरिष्ठ लेवलला ती दखल घेतली जात नाही. आमच्या मर्यादा आहेत, हे आम्हाला करायचं तेवढं आम्ही शंभर टक्के काम करत आहोत आणि तुम्हाला शंभर टक्के
कधी मीटिंग घेणार आहे
तुम्ही सांगा ना कधी
कधी
तुम्ही.
त्याच्यामध्ये
गणना झाली आहे का तुमची? बिबट्यांची गणना झालेली आहे का?
बिबट्यांच्या अधिकृत आकडेवारी तुम्हाला त्या ऑफिसमधून देतो मी, अधिकृत आकडेवारी.
नाही, आता काय झालं, इथं सगळ्यांचा जो प्रश्न आहे ना, मी एक तर सांगतो की हे जे आता घटना घडून गेलेली आहे याचे पत्रव्यवहार दोन महिने झाले ग्रामपंचायत तुमच्याशी करत होती की इथं पिंजरा द्या पिंजरा द्या, दोन शेळ्या का तीन शेळ्या, चार शेळ्या इथनं गेलेल्या आहेत.
चार चार
ठीक आहे, तुम्हाला पिंजरा कमी पडतायत हे आम्हालाही माहिती आहे. प्रत्येक गावात एक पिंजरा लावणं तुम्हाला शक्य नाही, पण शासन दरबारी तुम्ही पुढं सांगून पिंजरे तरी जास्त मागून घ्या. दुसरी गोष्ट, असा समज आमच्या लोकांच्या डोक्यामध्ये आहे की एखादा बिबट्या तुम्ही पिंजऱ्यात पकडला, तिथे ठेवायला जागा नाही म्हणून तो पुन्हा कुठेतरी जंगलात सोडतात आणि मांजरीसारखा तो त्याच्या इलाक्यात येऊन परत येऊन थांबतोच आहे की त्याला हा इलाका माहिती आहे, तो परत इथे येतो. इथूनच मागं तुम्ही चौदा नंबरच्या बेनके साहेबांच्या शेताहून बिबट्या नेलेला आहे, त्याच्याबरोबर तीन बिबटे होते, परत काय पिंजरा आला नाही.
आला नाही.
तोच बिबट्या इथले ह्या भागामध्ये बरेच दिवस झाले
नर मादी आणि तीन पिल्ले
तीन पिल्ले होती ना, यातले एक पिल्लू आपल्या ह्याच्यात गेलं आणि ते दोन इथं एक याला अडवले होते इथं दोन पिल्ले एक मोठा.
साहेब, प्रश्न असा आहे का ज्या ज्या वेळेला वारंवार जे बिबटे पकडले जात आहेत, एकदा बिबटा पिंजऱ्यात गेल्यानंतर तो बिबटा परत जर का ह्याच प्रवण क्षेत्रात सोडला गेला असला तर तो बिबट्या परत कधीच पिंजऱ्यात येत नाही, ही वास्तवता आहे.
त्यामुळे तुम्ही कुठे सोडताय याला महत्व आहे.
परवा जे काळवाडीमध्ये तीन शेळ्या खाल्ल्या, तिथं जो तुम्ही पिंजरा लावला, ती वाघीण त्या पिंजऱ्यात गेलीच नाही, ती त्याला सगळ्या माणसांसमोर ती त्याला फेऱ्या मारून निघून जाते, वळसा मारून निघून जाते. आज तुम्ही तो पिंजरा उचलला आणि पिंपळवंडीत शिफ्ट केला, वाघीण आहे तिथंच, पिंजरा शिफ्ट झाला. मेन प्रॉब्लेम आहे.
गरजेनुसार आता काय होतं, जसं आता परिस्थिती आहे त्याच्यानुसार तुम्हीच काय ग्रामस्थांचे प्रत्येकाचे जसे फोन येतात ना,
तुम्ही ट्रॅकर लावणार होते ना साहेब,
ते काय होतं माहिती का, आता त्याच्यावरती स्टडीसाठी विशेष प्रकल्प
मागे पेपर आउट झालं होतं,
जे आपल्याकडे इन्स्टिट्यूट आहे ना केंद्र शासनाची, त्या इन्स्टिट्यूट आपल्याकडे एक महिनाभरात सर्वे सुरू होईल त्यांचा पण. त्या बिबटसाठीच त्यांना राज्य शासनाकडून फंडिंग मिळालेलं आहे आणि त्याच्यासाठी ते सर्वे आपल्या एरियात करणार आहेत. दुसरा मुद्दा राहिला पिंजऱ्याचा, तर पिंजऱ्यासाठी निधी पण मिळालेला आहे, त्याचं कोटेशन पण झालेलं आहे, ते पिंजरे पण आपल्याला अवेलेबल होऊन जातील या महिनाभरामध्ये. ही अगोदरचीच डिमांड आहे, म्हणजे मी काय केलं असं नाही, ही अगोदरचीच आहे. परंतु शासनाचं कसं आपण प्रोजेक्ट पाठवल्यानंतर फंडिंग येणं या ह्याच्या टप्प्यामध्ये सहा महिना आठ महिन्याचा वेळ चालला.
नाही, समजा त्यांचा प्रश्न असा आहे, समजा तुम्ही बिबटे पकडले तर मग तुम्ही सोडता कुठे?
आपण आपण बिबट पकडल्यानंतर त्यांना माणिक डोहला शिफ्ट करतो आपण.
आणि किती दिवस सांभाळता तिथे?
नाही, आता त्याच्यानुसार कसं आहे, माणिक
माणिक डोला किती किती बिबटे ठेवायची तुमच्याकडे हे आहे कॅपॅसिटी आहे तुमची? माणिक डोची कॅपॅसिटी किती आहे तुम्हाला पण माहिती पाहिजे सर.
सांगतील तुम्हाला? जवळपास चाळीसच्या आसपास संख्या आहे.
मग चाळीसच्या वरती ज्या वेळेला संख्या जाते त्यावेळेला काय करतात?
कसं असतं, काही जे फिट आहेत आदिवासामध्ये त्यांना परत नैसर्गिक आदिवासामध्ये सोडलं जातं.
नैसर्गिक आदिवास म्हणजे कुठं? माळशेज घाटाच्या जवळ किंवा खाली, याच्या पलीकडे कुठे सोडणार?
आता दुसरीकडे कुठं?
मग तिथं माळशेज घाटात सोडल्यानंतर तो परत परत तो रिटर्न येणार कुठे? इथेच येणार आहे.
पण असं त्याला हे नाही ना, शासनाच्या गाईडलाईन्स खूप कडक आहेत त्याच्याबाबत. कदाचित तुम्हाला
दुसरा प्रश्न आहे, शासनाच्या गाईडलाईन मध्ये जर आमच्या घरातली मुलगी जात असेल तर त्यासाठी आम्ही काय करायचं? एक तर तुम्ही परवानगी द्या, काही तुम्ही ते शार्प शूटर आणा.
बरोबर,
हे जर घरातल्या पोरं उचलून नाही,
आज रक्त लागलंय त्याला माणसाचं, उद्या
थांबणार नाहीये ना, तुम्ही मारून टाका ते, त्याची परवानगी घ्या. शासनाच्या नियमामध्ये ती परवानगी आहे, तुम्ही वरती रिपोर्टिंग तसं करा.
सात आठ वाजेपर्यंत पोरं खेळत राहतात वस्ती,
माणसं खात्यात, शेळ्या खात्यात, ज्याचं जीवनमान शेळीवर अवलंबून आहे त्याची शेळी जाते, तुम्ही प्रस्ताव टाकता, त्याच्या सहा महिन्यांनी त्याला ते पैसे येतात, तोपर्यंत त्याचा जीव दोन रुपये मिळणार असतात ते जातात. आता घरातली पोरगी जर जाती दारातल्या, तर ही लोक उघड्यावर यांचा संसार आहे, उघड्यावर यांची मुलं राहतात, उघड्यावर ही मोठी होतात, उघड्यावर, त्यामुळे यांना त्याची भीती नाही. पण आम्ही घरातल्यांना घरात राहून भीती की आमच्या दारात बिबट्या आल्यावर काय करायचं. आता समोर सहा महिने पाच महिन्याची मुलगी जाती, जरी हे दुसऱ्या गावचे असेल, मेंढपाळ असेल, पण एक माणुसकीच्या नात्याने ही सगळी गावकरी गोळा झाली, यांच्यासाठी तुम्ही काही परवानगी घ्यावं. माणसं उचलायला लागली त्याला मारायची परवानगी तुम्ही जर आणणार असाल तर ही लोक सांगतील आता इथं दिसलाय तिथं दिसलाय, त्याच्याप्रमाणे तुम्ही शूटर बिटर काय तुमची ती लेवल असेल बेशुद्ध करा, त्याला
आम्ही सुद्धा सहकार्य करू ना.
आम्ही सर आम्ही सर साहेबांचं मगाशी असं म्हणणं आलं का शक्यतो रात्री अं, लोकांनी नऊच्या नंतर बाहेर पडू नये.
घेऊन जा.
आता मुळात लाईटच नऊच्या नंतर येत असेल तर नऊ लाईट पाणी पण भरायचं नसेल तर कसं काय?
इथून सुरुवात झाली आठ वाजता येणार आहे, सहाला जाणार
ते असं शेती व्यवसाय बंद करा.
बरं, शासनाने तुम शासन दोन्ही तुमची खाती दोन्ही एकच आहे, तुम्हीच कॉन्ट्रॅक्ट करा ना, लोकांना त्रासच होणार नाही.
त्यांनी पुढे असं सांगितलं की थ्री पेज लाईट रात्रीची देऊ नका, यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय, पण वरिष्ठ दरबारी आमची दखल घेत नाही.
हा, three phase देऊच नाही
जर अधिकाऱ्यांचीच अधिकारी दखल घेत नसतील तर सामान्य
सामान्य लोकांची दखल कोण घेणार?
हे बघा, तुम्हाला काही अडचणी असेल ना, तुम्ही आम्हाला गावकरी म्हणून सांगा, आम्ही तुमच्या वतीने मोर्चे काढू, उपोषण करू, आम्ही आमची झळ साचू, पण हे झालं पाहिजे. तुम्ही आम्हाला ठीक आहे, काही मुद्दे असे सांगून टाका.
नाही, मी आता आळ्याला दिले आळ्याला दिले, बोरीला दिले ग्रामपंचायतीला की अं, रोडच्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत ना, जसे मला ग्रामपंचायतीचे प्रस्ताव येतात ना की आम्हाला बिबट प्रवण क्षेत्राचा दाखला देतो आम्ही, ज्याच्या अंतर्गत एम एस सी बीला पण पाठवतात रोडचे स्ट्रीट लाईट करणं, हां डेव्हलप म्हणजे जे कमी असतील ते दुरुस्त करून घेतात.
Street light
हे ऑलरेडी प्रस्ताव आपण टाकलेले आहेत.
आणि कसं झालंय साहेब, जेव्हा घटना घडते, येडगावला आज घटना घडली,
आपल्या कार्यालयातून करतो,
रस्त्याला नाही
आज आली परत हे घटना घडू नये म्हणून जिथे लाईटच नाही तिथे तुम्ही ते सगळ्या गावांना प्रस्ताव टाकून द्या.
घटना घडू नये तिथे आता
झेडपी जिथनं मंजूर करता येईल आम्हाला सांगा बाबा इथं अजून लावून घ्या. ही सगळी मदत करायला तयार आहे, पण ह्या घटना बंद झाल्या पाहिजे. जे एक बिबटे खात्यात ना ती मारायच्या परवानगी सुद्धा तुम्ही परवानगी घेऊन
मारायचीच परवानगी काही विषय नाही. माणूस जातो न मग त्याचं काय करायचं, त्याला काय
फोर्स करा level.
Bureau chief Ashok Korde, Shivner Prime, Junnar.